जय श्रीराम, गुड मॉर्निंग दुबई. आणि आत्ता ज्ञानाईचा सगळा ग्रुप छानपैकी आलेला आहे. तर आजचा टूरचा सेकंड डे आहे. आज आम्ही पूर्ण दुबई टूर करणार आहोत आणि रात्री अर्थातच दुबईचं सगळ्यात मेन अट्रॅक्शन बुर्ज खलिफाला जाणार आहोत. आणि आता सकाळी अर्थातच ब्रेकफास्टची वेळ आहे, त्याच्यामुळे तुम्ही इथं सगळं पाहताय. ब्रेकफास्टला चोकोज आहेत, कॉफीज आहे, तुम्हाला इथं ज्यूस पण अरेंज केलेले आहेत. शिवाय अगदी गरम गरम नाश्त्यासाठी आज ब्रेड पकोडा आहे, उपमा आहे छानपैकी. आणि तुम्हाला जर सलाड वगैरे खूप खायला, हेल्दी डाएट ज्याला आपण म्हणतो, ते हेल्दी डाएटसुद्धा तुम्ही इथं समोर पाहताय. ब्रेड आहे, मिल्क कॉफी आहे, ब्लॅक कॉफी आहे, ब्लॅक टी आहे, ग्रीन टी आहे. तुम्हाला जे जे काही पाहिजे ते ते सगळं आहे. नक्की बुक करा ज्ञानाईसोबत टूर दुबई. बाय. जय श्रीराम. आणि आता दुबईमध्ये आमची रॉयल ट्युलिप हॉटेलची आज टूर नाश्ता वगैरे झाला आणि सिटी टूरसाठी आम्ही निघालो होतो. आणि आम्ही काय बाबा आळंदीकर आहोत अर्थातच, आणि नाव सुद्धा ज्ञानाई टूर्स आहे, त्याच्यामुळे ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये आता विश्वात्मके देवे. तुम्ही पाहताय जगामधून आलेल्या अनेक टुरिस्ट याच्याबरोबर आम्ही खूप आनंद घेत आहे आणि ते सुद्धा आमच्याबरोबर खूप आनंद घेत. Are you enjoying with you? Yeah.
Assalomu alaykum, hurmatli o'zbekistonliklar, Inkruz klubi a'zolari. Mana biz hozir hindistonlik do'stlarimiz bilanmiz. Inkruz kompaniyasiga a'zo bo'ling. Dunyo, mana hozir Dubaydamiz, Dubay mehmonxonasidamiz. Do'stlarimiz bilan tanishib, переводчик orqali общение qilib, nomerlar almashib, komandamizga taklif qilyapmiz. Judayam zo'r mana.
जय श्रीराम. समोर ॲक्च्युली ट्युलिप हॉटेलमध्ये राहायला होतो, पण ब्रेकफास्ट झाला की बायकांना काही मस्तपैकी शॉपिंगची आवड असते, त्याच्यामुळं बाहेर हे बुटीक दिसलं आणि मोहच आवडला नाही.
बस
ॲक्च्युली सिटी टूरला जायचं आहे आम्हाला, पण म्हटलं जरा 2 मिनिट बघूया.
बस्तकी शॉप.
आणि शॉपचे ओनर माझ्यासमोर आहेत आणि हे रहीम खान आणि त्यांचं हे शॉप आहे.
इब्राहिम खान, इब्राहिम खान.
आणि एवढे सुंदर सुंदर तुम्ही पाहताय designer.
Arabian dress, Arabian
याला कोणसे ड्रेस बोलते?
Arabian dress, Arabian dress, Arabian Moroccan dress दो है.
Arabian dress.
ये इधर मोरक्कन ड्रेस, ये सब मोरक्कन है, Morocco ये Arabian dress,
अच्छा, हे Moroccan pattern आहे आणि इकडचे जे आहेत हे अरेबियन ड्रेसेस आहेत. त्याच्यामध्ये काही याच्यावरती हँडवर्क पण केलेलं आहे आणि इकडं आपण म्हटलं तर computer work, embroidery work, machine work, हे सब इसमें इन्क्लूड है.
handwork and computer and computer embroidery.
मला एक खूप आवडलं होतं पॅटर्न, म्हणून मी याची किंमत विचारली. आपण ऐकूया त्याची किंमत किती आहे. भैया, इसका आपके करेंसी में कितना है इसका प्राइस?
300 380 dirham, dirham.
380 दिरहम. और इंडियन करेंसी में कितना जाएगा?
इंडियन में तो कैलकुलेट करेगा तो आएगा
समथिंग अप्रोक्सीमेटली, आप अप्रोक्स बता दीजिए कि उसका कितना होगा.
अप्रोक्सीमेटली आपका हो जाएगा 380, 230, 8700, 8000।
कारण हे वेल्वेट आहे, वेल्वेट वरती खूप छान वर्क. 8700 रुपयाचा फक्त ड्रेस आहे. नक्की या मग. जय श्रीराम. ऍक्च्युली आलोय आम्ही गोल्ड सूक मार्केटमध्ये, पण मी स्वतः डायमंड लवर असल्यामुळं अर्थातच माझा अगदी फेवरेट ब्रँड म्हणजे इंडियातला मालाबार डायमंड. इथं मला थांबल्याशिवाय राहवलं नाहीये आणि थोडंसं कलेक्शन मी आतमध्ये जाऊन नक्की बघणार आहे. बाय. जय श्रीराम. दुबईमध्ये इतकं छान वाटलं ना, त्याचे कारण तुम्हाला सांगते. इतके रूल्स कडक आहेत. इथं गाडी घेणं खूप स्वस्त आहे, पण गाडी मेंटेन करून रस्त्यावरती ड्राईव्ह करणं भयानक अवघड आहे. तुम्ही पाहताय प्रत्येक गाडीमध्ये एक ठराविक डिस्टन्स तुम्हाला दिसतोय, कारण जर यांनी रूल्स तोडले किंवा ओव्हरटेक केलं, गाडी खूप जवळ चिटकून आली तर भयान दंड इथं आहे. आणि इथे चालणाऱ्यांसाठी असं क्रॉसिंग पण आहे आणि सिग्नल पण आहे. जोपर्यंत चालण्याचे सुद्धा रूल आहेत की तिथं सिग्नल पडत नाही तोपर्यंत आपल्याला चालता येत नाही. 300 ते 400 दिरम इतका हा रूल मोडल्यानंतरचा स्ट्रिक्ट दंड इथं आहे. अत्यंत डिसिप्लिन, क्लीननेस असणारी ही दुबई सिटी आहे.
के ऑफिस है म्यूनिसिपैलिटी दुबई, तो 1979 में ये बना था। सबसे पहले वो जो गोल्ड सूक के पास छोटा सा आपने देखा है, तो 1957 में वो डेवलप हुआ, टू वे कंप्लीट हुआ। 1967 में ये जो है ना बहुत फेसेस इसके चालू हुए। तो ये सबसे पहला कनेक्टेड ब्रिज बना था क्रीक के साइड, दोनों साइड से। यहाँ से आपको क्रीक भी नजर आएगी पूरी। और पहला जो कार्गो सिस्टम था, जो सी कार्गो सिस्टम था, वो इस साइड राइट साइड पे अभी भी कुछ बोट्स यहाँ पे आपको मिलेंगी। ये दोनों साइड्स क्रीक और ये सबसे पहला कनेक्टेड ब्रिज बना था। और ये साथ में शेख राशिद का हाउस भी, ये साथ राइट साइड पे, हाँ ये वाला उधर ऊपर से नजर आएगा मुझे, तो बहुत सारे घर बने हुए हैं।
अभी उसकी बेटी जो है ना शेखा मरियम, वो रहती है यहाँ। लेफ्ट साइड पे शेख राशिद हॉस्पिटल है, जो सबसे पुराना हॉस्पिटल है शेख राशिद। ये ऊद मैथा में लोकेटेड है। और ऊद मैथा जो है ना उसके अंदर 3-4 चीज़ें बहुत स्पेशल हैं कंट्रीज के। इंडिया का कंसुलेट भी इधर पीछे है। ये सामने जो अब मार्केट आएगी अल-सीफ है, पीछे जाने के बिल्कुल डायरेक्ट सीधा पीछे इंडिया का कंसुलेट भी है। हाँ, वो उधर से नजर आएगा शायद थोड़ा सा झंडा आपको, वो पीछे है। तो ये अल-सीफ की मॉडर्न स्ट्रक्चर है। और आगे थोड़ा जाएंगे तो आपको अल-सीफ का जो ओल्ड स्ट्रक्चर जो 1950 तर्ज का मार्केट बनी हुई है, वो भी कमर्शियल मार्केट है। इसके अंदर जैसे अपने गोल्ड सूक बाकी मार्केट में स्टोर्स देखे हैं, वैसे ही स्टोर्स अल-सीफ जो है ना ओपन एयर मार्केट जो 1950 स्टाइल की बनी हुई है। तो ये अल-सीफ ओपन एयर मार्केट है जो इन्होंने 2017 में मैन मेड मार्केट बनाई थी। ये ओपन एयर मार्केट 1950 स्टाइल, ये मिट्टी से, रेत से और पत्थरों से ये बनी हुई मार्केट है। जाओ जाओ सीधे जाओ। तो इस मार्केट का जो लुक है सिर्फ पुराना है, वैसे ये बनी तो जस्ट 6-7 इयर्स पहले की है, इससे पुरानी नहीं है, लेकिन बनाई इन्होंने ऐसी है कि लग ऐसा रहा है कि 1950 वाली मार्केट का शेप भी है। इसके अंदर रिटेल स्टोर्स हैं, आर्ट्स हैं, गैलरीज हैं, कुछ म्यूजियम हैं। ये साइड पे जो ये दीवार के पीछे है ये कब्रिस्तान है, ग्रेव यार्ड, जो सबसे पुराना ग्रेव यार्ड है अमाराती लोगों का। तो हर घर के ऊपर आपको छोटे टावर्स नजर आ रहे हैं, ये विंड टावर्स के तौर पे इस्तेमाल होते थे। फेडरेशन UAE बनने से पहले हर घर के ऊपर जो इस तरह के विंड टावर्स नजर आते थे, वो हवा के लिए, हवा कैच करने के लिए इस्तेमाल करते थे। तो ऐसे घरों के जो छत है वो डेट्स लीफ जो है ना खजूर के पत्तों से ऊपर सर पे छत पे डाल के उसके ऊपर मट्टी रेत डालते थे। जाओ जाओ।
आपण या मार्केटमध्ये आलेलो आहोत. ऍक्च्युली हे मार्केट आता 7-8 वर्षाखालीच बनवलेलं आहे, परंतु याला त्यांनी लुक अत्यंत ओल्ड पद्धतीचा, म्हणजे 1950 सालचा त्यांनी जवळपास आपल्याला लुक देऊन तो फील दिलेला आहे. आणि जगाच्या कानाकोपऱ्यातनं हे सगळं पाहण्यासाठी लोक इकडे येत असतात. अत्यंत दुर्मिळ असणाऱ्या ह्या मेटलच्या सगळ्या वस्तूंचं हे मार्केट आहे आणि या बाजूला असं स्ट्रीट ओपन मार्केट आहे. पण आता आम्ही आलेलो आहोत आणि नजर पडली एका टी शर्ट वरती आणि नकळत पाय वळाले, कारण त्याच्यावरती लिहिलेलं होतं सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, जय हिंद. आणि आता तुम्ही सगळं पाहताय हे इथलं असणारं लोकल मिनी बाजार मार्केट. याच्यामध्ये सगळं काही इंडियन लोकांचं कल्चर जपलेलं आहे. आपल्या इंडियन लोकांच्या संस्कृतीतले खाद्यपदार्थ असतील, शॉपिंग असेल, कपडे असतील, सगळं सगळं काही या दुबईमध्ये असणाऱ्या मीना बाजारमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आपण सध्या पाहतोय मीना बाजार आणि हा माझा पुन्हा एकदा भारताचा फ्लॅग. जय हिंद. आता दुबईचं टूर करत असताना माझ्यासोबत जे खूप छान माहिती सांगतायत, कारण काय फॉरेनला आल्यानंतर त्याचं बिलकुल एक ना एक गोष्ट माहित असणं खूप गरजेचं आहे, कारण नुसतं फिरून काही होणार नाहीये. तर माझ्यासोबत माझे गाईड आहेत. भैया, आपका नाम बता दीजिए.
मेरा नाम मोहम्मद मजहर है, मैं पाकिस्तान कश्मीर से हूँ। यहाँ पे टूर गाइड का काम कर रहा हूँ दुबई में, तकरीबन 17 साल में हूँ। दुबई में आपको हर चीज़, हर रिलीजियस का प्रेयर सिस्टम, हर किस्म का आपको बिल्कुल फ्री हैंड मिलता है। जैसे ये मंदिर है आपका और ये हमारी मस्जिद है।
मस्जिद आहे म्हणजे
मस्जिद हम जो उर्दू जुबान में नमाज को नमाज बोलते हैं, लेकिन असल वर्ड जो है वो सलाह है। सलाह, हाँ, सलात जो अरबिक वर्ड है ओरिजिनल जो सलाह है, लेकिन हम जो उर्दू हमारा शब्द है वो नमाज है।
सलाह, सलाह. हा,
नमाज का मतलब है अल्लाह के हुजूर जो है ना झुकना। वो जो अल्लाह ताला है जिसके सारी दुनिया जिसने बनाई है और उस पर वो कादर है, हर चीज उसी के ही मर्जी से होता है। तो हम नमाज का मतलब है कि अल्लाह ताला के हुजूर झुकना, उनसे दुआ करना, उनसे मांगना।
आता मंदिराचं तुम्ही बघितलंय. आता भैया थोडा इस साइड पे आ जाइए.
जी जी,
आता इकडे परत एकदा सगळ्यांना खूप छान जय श्रीराम.
हाँ
मस्जिदाच्या अपोजिटच आहे. आता भैयानी अर्थ सांगितला नमाज या शब्दाचा, पण जेवढं माझा थोडाफार सद्गुरूंच्या कृपेने अभ्यास आहे त्याच्या पद्धतीने मी सांगते.
हाँ,
आणि महाराज सुद्धा माझ्यासोबत आहेत, शेष महाराज. मला वाटतं महाराज, नमाज या शब्दाकडे जर आपण बघितलं तर संस्कृत शब्दातून निर्माण झालेला शब्द आहे. आणि नमः मीन्स काय, एकतर नमः मीन्स झुकणं, आणि कोणापुढे झुकणं तर अज, न माझ, नम अधिक अज, अज माने परमात्मा, ज्याला जन्म नाही, ज्याला मरण नाही, अशाला आपण केवळ ब्रह्म शुद्ध ब्रह्म म्हणजे आपण ज्याला भगवंत असं म्हणतो, जो अवतारासाठी आपल्यासाठी येतो, अशा भगवंतापुढे झुकणं म्हणजे नमाज. आणि या शब्दाचा अर्थ मला इथं कळाल्यानंतर खूप छान वाटलेलं आहे. राम आणि रहीम फार जास्त फरक नाहीये, तो फरक आपण करतोय असं मला वाटतं. कारण राम शब्दामध्ये सुद्धा रा आणि म आहे और आपके इसमें रहीम में भी रा और म आहे. तर पुन्हा एकदा सगळ्यांना जय श्रीराम. श्रीराम. ज्ञानाचा सगळा ग्रुप आता दुबईची सिटी टूर करत असताना असणारा भगवान कृष्ण आम्हासाठी अवतार म्हटल्यासारखा दश अवतारामध्ये भगवंताचा पूर्ण असणारा अवतार म्हणजे ज्याला आपण कृष्ण अवतार म्हणतो, अशा कृष्ण अवताराच्या भगवंताच्या मंदिरासमोर पंडितजी माझ्यासमोर आहेत. राधे राधे, जय श्रीराम. दुबईचा सेकंड डेचा असणारा आपला हा टूर आणि दुबई सिटीचा टूर झाल्यानंतर आता आम्ही सगळेजण जेवायला आलेलो आहे. इतकं सुंदर हॉटेल आहे अतिथी नावाचं आणि आपण काय प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळं पुन्हा एकदा छानपैकी जेवणाचा योग.